श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक एकोणीस व वीस. श्लोक एकोणीसावा. नसे सत्य काही दिसे दो दिसांचे, तुला लुटीती चोरटे लोक साचे. स्त्रिया पुत्र कामा न येती तुला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, ही दिसते त्या सृष्टीला सत्यता नाही. येथे राहणे हे दोन दिवसांचं आहे, त्यात काही तथ्य नाही. तुला चोरटे लोक लुटतील, पत्नी मुले ही सुद्धा तेव्हा उपयोगी पडणार नाहीत. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरहा हा वेदांताचा सिद्धांत आहे. एक ब्रह्मच सत्य असून त्याच्या अधिष्ठानावर या सृष्टीचा भास होतो. वास्तविक या सृष्टीला काही अस्तित्व नाही, परंतु ज्याप्रमाणे झोपेत असेपर्यंत स्वप्न खरं वाटतं त्याप्रमाणे मनुष्याला ही सृष्टी खरी वाटत असते. आत्मा व परमात्मा एकरूप आहेत. आत्मा हा अव्यक्त, अचिंत्य, अविकारी, नित्य असा आहे. देहाचे प्रयोजन संपले की जुनी वस्त्रे टाकून नवीन धारण करावीत, त्याप्रमाणे तो त्या देहाचा त्याग करतो व पुन्हा नवीन देह धारण करतो. त्यामुळे अर्थातच देह अनित्य आहे व आत्मा हा नित्य आहे. गीतेत भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू आत्मा हा नित्य जन्म पावणारा व मरणारा आहे असं जरी मानत असलास तरीही जन्म झालेल्याचा मृत्यू होतो आणि मृत पावलेल्याचा पुन्हा जन्म होतो. काही काळ या जगात राहायचे व निघून जायचे हीच येथील जगराहाटी आहे. इथली दोन दिवसांची वस्ती आहे, त्यामुळे तुला शोक करण्याचं कारण नाही. बरं, इथं राहण्यात तरी सुख आहे का? सर्वजण धनाचे सोबती असतात. धन असेपर्यंत सर्व गोळा होतात, धन संपले की दूर लोटतात. वालेकोळ्याची गोष्ट तर प्रसिद्धच आहे. आपल्या कुटुंबाचं पोषण करण्यासाठी चोरीमारी करत असता त्याच्या पापाचं भागीदार व्हायला बायका मुलांनी नकार दिला. ही आपल्या भोवती असणाऱ्या प्रियजन ज्यांना मानतो त्या लोकांची स्थिती असते. मग इतरांची काय कथा? मनुष्याकडे धन असले की ते लुटून नेणारे लुटारू असतात ते वेगळेच. कठीण समय येता कोण कामास येतो, तेव्हा कोणीही उपयोगी पडत नाही. अशी ही येथील स्थिती ओळखून मनुष्यानं संसारापासून अलिप्त राहिलं पाहिजे. तसेच सृष्टीची अनित्यता ओळखून परमात्मा प्राप्तीकरता प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी राममंत्रासारखा सोपा असा दुसरा कोणताही उपाय नाही. श्लोक विसावा. नको तू कदापि करू तीर्थयात्रा, तनु दंडणी क्षीणता सर्व गात्र. करी ग्रस्त आयुष्य ती कोण सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
अर्थ आहे, तू कधीही मोक्षप्राप्तीच्या हेतून तीर्थयात्रा करू नकोस, त्यामुळे गात्रे तेवढी शिंतील, तुझे आयुष्य ती जर्जर करून टाकतील. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? ज्याप्रमाणे व्रते, यज्ञ, याग, दान वगैरे गोष्टी मोक्षप्राप्तीकरता मनुष्य करत असतो, त्याप्रमाणे तीर्थयात्रा हा सुद्धा मोक्षप्राप्तीमधील एक महत्वाचा भाग असतो असे तो मानत असतो. काशी, अयोध्या, मथुरा वगैरे मोक्ष देणाऱ्या सात पुरी आहेत असं शास्त्रात सांगितलेलं आहे. काशी क्षेत्री असलेला विश्वेश्वर मृत्यूसमयी जीवाच्या कानात मंत्र सांगतो व त्यामुळे जीवाला मोक्ष मिळतो असं शास्त्रात सांगितलं असल्यामुळं मृत्यूसमयी काशी क्षेत्री जाऊन राहण्याचा रिवाज होता. मग नित्यच काशी क्षेत्री राहणारे लोक मुक्तीचे अधिकारी झाले नसते का? तेव्हा मृत्यू कोठे येतो त्यावर मोक्ष अवलंबून नसतो हे उघानच आलं. समर्थ दासबोधात विचारतात की तो अंतर्देव चुकती धावा घेऊन तीर्था जाती, प्राणी बापुडे कष्टती देवास नेनता, मग विचारिती अंतःकरणी जेथे तेथे धोंडा पाणी, उगेची वणवण हिंडोनी काये होते. तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करेपर्यंत सर्व पापे तीर्थक्षेत्रीच्या झाडावर जाऊन बसतात व स्नान करून मनुष्य बाहेर आला की पुन्हा ती त्याला चिकटतात. म्हणजे मनुष्य तीर्थयात्रा करून पुन्हा पूर्वीचेच स्वार्थी जीवन जगत राहतो व पूर्वीचीच पापकर्मे करत राहतो. कबीर सांगतात की काशी काठे घर करे पिवई निर्मल नीर, मुकती नाही हरी नाव बिन यो कहे दास कबीर. कबीर म्हणतात की काशीमध्ये गंगेच्या काठी घर बांधून निर्मल पाणी प्यायले तरी हरिनामावर प्रेम नसेल तर मुक्ती मिळणार नाही. त्याचं मराठी रूपांतर पण ऐकूया. घर केले काशीच्या काठी पिऊन निर्मल नीर, हरिनामाविण नाही मुक्ती सांगत असे कबीर. कबीर आणखी पुढे म्हणतात, तिलभर मछली खाय के कोटी गऊ दे दान, काशी करवटले मरे तो भी नरक निदान. जो तिळभर मासा खाऊन प्रायश्चित रूपात करोडो गायी दान करतो आणि काशीमध्ये जरी मृत्यू आला तरी तो अज्ञानी मनुष्य नरक यातनाच भोगेल. केलेल्या पापकर्मामुळे मुक्ती होणार नाही. आधी खात असे मासा आणि नंतर देई दान, येवो मृत्यू काशीमध्ये मिळे नरकाचे दान. सगळ्या तीर्थक्षेत्री दगड पाणी सारखंच असतं, मग उगाच वणवण कशासाठी हिंडायचं? आयुष्यभर लबाडीनं वागायचं आणि अंतिम मोक्ष मिळावा म्हणून तीर्थयात्रा करणे हे हास्यास्पद नाही का? तीर्थ केव्हा फळतं? एक संस्कृत सुभाषित आहे, यस्य हस्तौच पादौच मनश्चैव सुसंयतम विद्या तपश्च तीर्थम च सतीर्थ फलम अश्नुते. ज्याचे हात, पाय, मन, विद्या, तपश्चर्या, ज्ञान हे सुनियंत्रित आहेत त्यांना तीर्थाचं फल मिळतं. तीर्थयात्रेचे फळ मिळण्यासाठी इंद्रियांवर ताबा पाहिजे, तसेच तप, ज्ञान या गोष्टीही आवश्यक आहेत.
नाहीतर तीर्थयात्रा म्हणजे नुसता निरर्थक केवळ मौजमजेसाठी स्थानपालट म्हणून केलेला प्रवास, इतकंच त्याला मूल्य असतं. शिवाय प्रवासाचा त्रास होतो ती गोष्ट वेगळीच, त्यामुळं देहाला क्षीणता येते. शेवटी ती तीर्थयात्रा आयुष्याचाही नाश करते. एरवी तीर्थयात्रा हौस म्हणून करणे वेगळे व मोक्षासाठी करणे वेगळे. मोक्षासाठी तीर्थयात्रा उपयोगी पडत नाही असे समर्थ सांगत आहेत. त्यामुळे आयुष्याचा ग्रास होतो. ज्ञानदेवांच्या कमळ जन्मानं पण सांगितलं की तुम्ही व्रते नियमू न करावे, शरीराते न पीडावे, दुरी केही न वचावे तीर्थासिगा, योगादिके साधने साकांक्ष आराधने मंत्र यंत्र विधाने झणी करा, देवतांतरा न भजावे, हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञी यजावे अनायासे. ज्ञानदेवी सांगतात की तुम्ही व्रत नियम करू नका, शरीराला पीडा देऊ नका, कामना धरून आराधना किंवा मंत्रतंत्र यांच्या नाद्याला लागू नका, तर स्वधर्म यज्ञाने भगवंताची पूजा करा. म्हणून समर्थ सांगतात की तीर्थयात्रादी साधने आयुष्याचा ग्रास करतात. तेव्हा जीवात जीव आहे तोपर्यंत मोक्षप्राप्तीचा उपाय म्हणून राममंत्राचा जप करावा. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहू. आज इथंच थांबूया.